लक्ष द्या इकडे. आता गेम असा आहे, मी तुम्हाला सगळ्यांना काय करणार? उभा करणार. उभा केल्यानंतर मी चालू म्हणणार. काय म्हणणार मी?
चालू.
परंतु त्याच्या आधी मी म्हणणार गाणं अगबाई अगबाई अगबाई. कुठलं गाणं म्हणणार?
आग बाई आग बाई आग बाई.
गाणं चालू झाल्यानंतर ज्यावेळेस मी चालू असं ओरडेल त्याच वेळेला गेम चालू होईल. काय होईल? चालू म्हणून ओरडेल त्याच वेळेला गेम चालू होईल. गेम असा आहे, काडी अशी बघणार, तुम्हाला उभा करेल, फुगा वर पकडायला लावेल, मग गाणं म्हणेल अगबाई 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 आणि चालू ओरडेल, तेव्हा गेम चालू होईल. गेम असा आहे, आपला फुगा वाचवायचा आणि या काडीने दुसऱ्याचा
फोडायचा.
समजा कोणाकडून कोणाला काडी लागली त्याला मी जबाबदार आयोजक जबाबदार एखादी वर्ण खाली पडले त्याला मी जबाबदार आयोजक येस.
नाही. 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 नाही.
हे घ्या. कळलं कोणाची काडी आहे ही?
फक्त मागे बोर्ड पशी चिटकायला जाऊ नका, पडताल.
उभा राहा. हा पडताल. हात वरती करा, बलूनचा हात वरती करा. अख्ख्या स्टेजवर फिरायचंय तुम्हाला. पण फुग्याचा हात वरती सगळ्यांचा. दूर दूर उभं. लाईट वाले दादांना विनंती, लाईट बंद चालू करू नका. अब आएगा मजा. रेडी सगळे? फुग्याचा हात वरती. शेजारणींपासून सावध राहा. शेजारणींपासून हात वरती. आधी मी गाणं म्हणेल मग चालू म्हणेल, तोपर्यंत चालू नाही. फुगा फुटला की खाली जायचं. रेडी? अगं बाई, थांबा थांबा, चालू नाही म्हटलं अजून. अगं बाई अगं बाई अगं बाई, शानू विना रंगच नाय. अगं बाई अगं बाई अगं बाई, शिवसेनेशिवाय दुसरा पर्याय नाही. अगं बाई अगं बाई अगं बाई. स्टॉप स्टॉप स्टॉप. नवऱ्याची शपथ आहे, नवऱ्याची नवऱ्याची शपथ आहे, फोडू नका. ए, नवऱ्याची शपथ दिली की शांताबाई नका फोडू आता. चला जरा, अगे माझ्या आई, ए, ए, भानगोदळी झाल्यावर तिचे केस धरले ती त्यांनी, म्हणून ओरडलं त्यांना. चला काडी घ्या, दात टोकरायला. ए ए चला खाली. आहो थांबवलंय मी, दुसरा देतो तुम्हाला. कसली बिचारी भांडगोदळी असेल.
आउट झालेला खाली उतरा.
चला पटा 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 पटा. एकदा दीडशे जणीचा कार्यक्रम झाला. आऊट झालेला जाऊ द्या खाली, आऊट झालेला जाऊ द्या खाली, आऊट झालेला जाऊ द्या खाली. थोडं फास्ट, थोडं फास्ट. डॉक्टर साहेब एवढ्यासाठी बाउन्सर लागतात लेडीज. किती त्रास आहे समजून. आता हे खाली घ्यायचे कशा?
तिच्यात माझाच माझ्या काडीने फुटला.
बरं, हे ना दुसरं दे. चला बाकीच्या खाली. तुम्ही जावा. ऐका, माझ्याकडे मी फोडला म्हणून दिला. तुम्ही जा, मी पुन्हा बोलवतो तुम्हाला, तुम्हाला नक्की बोलवतो, जावा. चला चला चला, खाली खाली. लेडीज माणसं नाही येणार आहे, प्लीज जावा. नाही नाही, चला, फुगे संपले, डॉक्टर साहेबांनी कमी दिले होते. चला पुन्हा बोलवतो, पुन्हा बोलवतो तुम्हाला. श- तुम्हाला नवरे शपथ आहे, जावा खाली. बोल.
तुम्ही नाही बोलवलं होतं बघ.
माझी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा, जावा. किती भांडत बसते ते बघा. जावा बडबड खाली, पुन्हा चान्स देतो. चला पुन्हा. अ वहिनी या, निळी साडी. अ या, दे त्यांना. अहो तुम्ही देतो ना तुम्हाला. ए ह्यांना एक दे बाळा. हो चला पुढे या, चला पुढे या. ए बाबा पटपट पुढे या. हो पुढे या, पुढे या, पटपट पुढे या. ए रसी उचल बाळा. येस. काडी जर कुणाकडून कोणाला लागली तर मी किंवा आयोजक जबाबदार नाही. जपून खेळा. वहिनी इकडे हो, इकडे या. एवढ्या वादळात कसे काय वाचले ते? एक वहिनी इकडे, छोट्या वहिनी इकडे आहो, इकडं या, इकडं उभं राहा तिथं. सई, तुझं लग्न झालंय का? तुझ्यापेक्षा बारके तरी लग्न झाले त्यांचं. तुम्ही इकडे या. हा चलो, रेडी. सेम असं, सेम असंच. हा आणि डोक्यात झाला का- चालू चालू. क्रांतीनानाशिवाय रंग नाही उचल. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, रंगाचं नाही. होईल करुणा जाशील मरून. आज नाही ना. रातभर जागू किती ग, माग तुझ्या लागू किती ग. उचल, उचल. One, two, three. चला चला, बस बस बस. अय, भांडकुदळे किती भांडतात रे बाबा. चला, ज्याचा फुटला त्याने बाहेर, ज्याचा फुटला त्याने बाहेर, ज्याचा फुटला त्याने बाहेर, पटपट खाली या. हा याच याच इथे या ना आतमध्ये, याच्या बाहेर जायचं नाही. फुगा साडीच्या आड लपवू नका रे, घाण दिसतंय. हा हा उचल. लोक तुला टाकतील तुझे. चालू चालू चालू.
वहिनी बया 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 बया.
आउट झालेलं खाली.
पोलीस स्टेशनची भांडणे येथे चालू आहे.
Police station. I I I I I I चला खाली खाली खाली. किती दे चला आतमध्ये या. किती राहिले त्या दत्ता सर? किती राहिले त्या? ए आय लय नडत असेल तर आणि हिथं वाढायला लावणार आहे राजा, नको ताण घेऊ. हा
फुगा आमच्या हातात ना.
बरं, असू द्या. चला खाली टाका खाली. या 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 पुढे या या. हा वहिनी द्या तुमचा फुगा. द्या इकडं, द्या इकडं. एका लाईनीत तळ्यात मळ्यातलं उभं राहत. वहिनी तुमचे पैसे पडले तिथं. कोणाचे आहेत बरं? कोणाचे पन्नास रुपये पडलेत, घेऊन जात ज्याचे असतील. उचला ना वहिनी. द्या इकडं. द्या तुला बिस ह्याचे फुगे आण तुला. जा पळ, पन्नास रुपये घे. आपापाचा माल गप्पा दिला, मला काय करायचंय? हा ना, ते बी खुज. ए तू चिकट पळाय. ए, थांब ए, थांब. बरं जा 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 सोने. वा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा. वहिनी इकडे या. छोट्या वहिनी इथे या. दुसऱ्या छोट्या वहिनी इथे या. हा तुम्ही तिकडे जात. या इकडं वहिनी, या या तुम्ही पण या इकडं. जावा तुम्ही तिकडं. बघा बॅलन्स होतोय का नाही. अजून एकला तुम्ही इकडे. हा इकडं जा इकडं. वहिनी या इकडं. या कडेला. चपला सोडा मागं सोडा एक मिनटं. वा, मोबाईल ट्रॅक लावायचे दादा. हां हां सर का इकडं, सर का इकडं. तुम्ही जावा तिकडं. वहिनी उचला रस्सी. आता तुम्हाला मजाच वाटायला लागली माझी. काही लाव ना तुझ्याकडं दुसरं. हां रस्सी ओढायची आहे. जी बाजू जिंकल ते पुढे खेळणार, जे राहील ते राहील. हां काय म्हणताय? अ ह्या वहिनी म्हणजे जाडे जाडे एका बाजूला. कोण जाडे आहेत? सगळ्या तर पातळच आहेत की. लोकांच्या लेकराला कसा म्हणतो जाडं जाडं हो? नका म्हणतो सर. सापडलं? मी एक दोन तीन म्हणल्यावर चालू करायचं. ओके, मी काय म्हणणार? एक दोन तीन त्याच वेळेला चालू करायचं. थांबा थांबा थांबा, गडबड ना करू. बाळा रेडी? मोबाईल कार्ड लावलं दादा? प्लीज चालू करा. हम्म वन रेडी.